अरे
हा, वर वर.
हे हात हात अडवायला विजया जरा मागं.
तुम्ही विचारायचं, मी बोलायचं.
अर्ज.
ए, वर धर, वर धर, अशोक, वर दे.
आज पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचा व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, रिपब्लिकन पक्ष या तिन्ही पक्षाचा आघाडीचा उमेदवार म्हणून मी पलूस कडेगावच्या जनतेचा आशीर्वाद घेऊन तमाम सर्वसामान्य लोकांच्या साक्षीने आज उमेदवारीचा, विधानसभेसाठी उमेदवारीचा अर्ज दाखल करत आहे. मी अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सन्मान्य अध्यक्ष आदरणीय राहुलजी गांधी, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय सोनियाजी गांधी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष खासदार अशोकराव चव्हाण साहेब, माजी मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेब, ज्येष्ठ नेते राष्ट्रवादीचे आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय हर्षवर्धन पाटील, आदरणीय जयंतराव पाटील साहेब, या सर्व मंडळींचं मनापासून आभारी मानेन की त्यांनी या काँग्रेस पक्षाकडून मला उमेदवारी दिलेली आहे. आणि आज एका अत्यंत वेगळ्या भावनिक वातावरणात पलूस कडेगाव च्या जनतेच्या आज आशीर्वाद घेऊन ही निवडणूक आम्ही येणाऱ्या दिवसात लढवतो. कदम साहेबांचं दुःखद निधन झाल्यानंतर ही जागा रिक्त झाली. आदरणीय पतंगराव कदम साहेबांची उणीव ही पलूस कडेगावच्या सर्वसामान्य लोकांना आजही प्रचंड मोठ्या प्रमाणात भासवते. एक मोठी पोकळी आज महाराष्ट्राच्या राजकारणात, समाजकारणात आणि शिक्षण क्षेत्रात निर्माण झालेली. आदरणीय साहेबांचं कर्तृत्व आणि व्यक्तिमत्व हे ह्या पलूस कडेगावच्या मातीपासून सांगली जिल्ह्यापर्यंत, महाराष्ट्रापर्यंत च्या कानाकोपऱ्यात पोचलेलं होतं. आज तोच एक विचारांचा आणि विकासाचा वारसा घेऊन आज या ठिकाणी पुढील काळामध्ये काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आदरणीय पतंगराव कदम साहेबांचं काम या ठिकाणी चालू राहील. आदरणीय आज पाटील काकी हे या ठिकाणी उपस्थित आहेत. मी या सर्व मंडळींचं, ज्येष्ठ नेत्यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानेल. आमचे कुटुंब प्रमुख आदरणीय मोहनराव कदम दादा यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आशीर्वादाने पुढील काळात माझी सामाजिक आणि राजकीय वाटचाल होईल.